प्रभाग क्रमांक 13 मध्ये सामाजिक कार्यकर्ते सौ.कल्याणी महेंद्र गाडळकर ओबीसी महिला प्रवर्गातून नगरसेवक पदासाठी प्रबळ दावेदार. प्रभाग विकास हेच ध्येय. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा सरचिटणीस सौ.कल्याणी महेंद्र गाडळकर यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून शॉपिंग महोत्सवाचे कार्यक्रम घेऊन महिलांसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी वेळोवेळी सहकार्य केले आहे. तसेच अनाथ मुलांच्या संस्थेतील गरीब गरजू मुलांना शालेय साहित्य वाटप करून वारंवार मदत करण्यासाठी त्या नेहमी तत्पर असतात. तसेच महिलांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठीही त्या तत्पर असतात. अनेक महिलांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे. तसेच वृक्षारोपण, आरोग्य शिबिरे आयोजित केलेली आहेत. महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी अथक प्रयत्न त्या नेहमी करत असतात. सामाजिक प्रश्नांची जाण असल्याने तसेच प्रचंड जनसंपर्क, नागरिकांचा पाठिंबा या सौ.कल्याणी गाडळकर यांच्या जमेच्या बाजू आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी त्या इच्छुक आहेत. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तसेच प्रभागात आदर्श प्रभाग करण्यासाठी त्या उमेदवारी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. लहान मुलांसाठी बगीचा व क्रीडांगण, ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालय, बचत गटांसाठी व्यवसाय करण्यासाठी मार्गदर्शन केंद्र तसेच स्वच्छता, आरोग्य, वीज उपलब्ध करून देणार असल्याचे सौ. गाडळकर यांनी सांगितले आहे. तसेच प्रभाग विकास हे ध्येय ठेवून उमेदवारी करणार असल्याचे त्यांनी सांगितले.